पॅकिंग उघडून तुम्ही चोरी करू नये. तुम्ही चोरी करू नये निर्गमन वीस पूर्णांक पंधरा मधून. अमेरिकेतील आणि ब्रिटनमधील नव्वद टक्केपेक्षा जास्त लोक अजूनही आठव्या आज्ञेचं उल्लंघन करतायत. तुम्ही चोरी करू नये हे चुकीचं मानतात, निर्गमन वीस पूर्णांक पंधरा मधून. नक्कीच तुम्हाला माहिती आहे की बँक लुटणं, दुकानातून वस्तू चोरणं किंवा चेकवर सही बनवणं हे चुकीचं आहे. पण आम्ही एकमेकांपासून अनेक सूक्ष्म व न दिसणाऱ्या मार्गांनी चोरी करतो, ज्याबद्दल कदाचित आम्ही विचार नाही केला. आम्ही एकमेकांची वेळ चोरतो, जसे की शेवटच्या वेळी जेव्हा तुम्ही सर्वोत्तम मित्राशी जेवणासाठी भेटलात, तुम्ही खूप गोष्टींना वेळ दिला होता आणि हे काम फक्त संपवून निघालो असं म्हणत पंधरा मिनिटं तुम्ही उशिरा पोहोचलात. आणि आम्ही एकमेकांची मान्यता देखील चोरतो आहोत, हेही तुम्ही लक्षात घ्या. जेव्हा डॅनियलला त्याच्या कंपनीचे अध्यक्ष त्याच्या रिपोर्टबद्दल प्रशंसा करत होते, तेव्हा डॅनियल सहजपणे म्हणाला, सांगितलं नाही की त्या रिपोर्टला नव्या कर्मचाऱ्यांनी तयार केला आहे. पण मग कधी तुम्ही विचार केला आहे का की जेव्हा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीसाठी समस्या सोडवता आहात तेव्हा आम्ही त्यांच्याकडून अत्यंत महत्त्वाची गोष्ट चोरतो? जेव्हा आपण एका मित्राला समस्या येते तेव्हा त्याच्यासाठी ती लगेच सोडवण्याची प्रेरणा असते. आम्ही त्याला अवांछित सल्ला देतो, त्याच्याऐवजी कॉल करतो किंवा त्वरित काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. लहान मुलांचे पालक यासाठी प्रसिद्ध आहेत आणि हे चोरी करतात हे तुम्ही लक्षात घ्या. जेव्हा आम्ही दुसऱ्या व्यक्तीची समस्या चोरतो तेव्हा आम्ही त्यांना त्यांच्या चुका शिकण्याची संधी चोरतो. आम्ही त्यांना वैयक्तिक विकास आणि त्यांचा आत्मविश्वासही चोरतो. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही त्यांना देवाकडे जाण्याची आणि त्यांच्या शब्दांना कृतीत पाहण्याची संधीही चोरत असतो. याचाही विचार करा. तुम्ही कधी दुसऱ्यांसाठी समस्या सोडवली आहे का? आम्ही जे चोरी केले आहे ते परत देऊ शकतो. आम्ही त्यांना माफ करायला आणि त्यांना विश्वास देऊ शकतो की ते समस्येचे निराकरण करतील आणि जेव्हा परमेश्वराला विचारलं जाईल तेव्हा ते मदत करण्याचे वचन देतात, याची तुम्हाला जाणीव असली पाहिजे. देव तुम्हा सगळ्यांचं भलं करो.